नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय GR हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 30 जुलै 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR संपूर्ण शासन निर्णय जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण संदर्भ पाहूयात. माननीय मंत्रिमंडळ सचिव यांचे दिनांक 24/7/2024 रोजीचे पत्र. माननीय मंत्रिमंडळ बैठक दिनांक 11/7/2024, विषय क्रमांक 7. त्यानंतर दुसरा संदर्भ जो काही आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक MBV 2024 / प्रत क्रमांक 96 / कार्या 2 दिनांक 28/6/2024 असा आहे. सर्वप्रथम मित्रांनो, आपण आता प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांना आरोग्यमान सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोड्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पूर्णभरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवीत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासन सन 2024 ते 25 वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही 3 गॅस सिलेंडर पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की उज्ज्वला गॅस योजनेसोबतच त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी काही योजना आहे यांचे जे काही लाभार्थी आहेत यांनाही 3 गॅस सिलेंडर पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. चला तर मित्रांनो, नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो सर्व आपण पाहूयात. शासन निर्णय. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर पूर्ण भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविली जाणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की उज्ज्वला ही जी काही योजना होती यामध्ये जे काही आपल्याला गॅस सिलेंडर मोफत हे मिळत होते, त्याचबरोबर आता जे काही आपल्या लाभार्थी जे काही असणार आहेत माझी लाडकी बहीण या योजनेचे, त्या लाभार्थ्यांना सुद्धा 3 गॅस सिलेंडर वार्षिक मोफत हे मिळणार आहेत. आणि त्या योजनेचे जे काही नाव हे करण्यात आले आहे नवीन, ते म्हणजे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना हे नाव हे त्या योजनेस देण्यात आलेले आहे. चला तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट आपण आणखी जाणून घेऊयात. लाभार्थ्यांची पात्रता. यामध्ये सर्वप्रथम जे काही लाभार्थी असणार आहेत ते म्हणजे की सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. त्यानंतर सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लाख लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. त्यानंतर एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. त्यानंतर सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांनाच अनुदेय असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, ही जी काही आहे ती पात्रता आपण आता पाहिलेली आहे. या योजनेची नेमकी कार्यपद्धती ही कशी असणार आहे ही आपण उद्याच्या व्हिडिओमध्येही पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR आणि नवीन नवीन अपडेटेड बातम्याही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.